भावा, काल ती मला भेटायला नव्हती आली, काय मजबुरी असेल रे तिची? अरे मजबुरी फुजबुरी काही नसन, तिला तुझ्यापेक्षा चांगला भेटला असन. चिंगे, काल तू मला भेटायला काऊन नव्हती आली? राहुल, काल आमच्या घरी पाहुणे येल होते. मग पाहुणे तुझे पाय बांधून ठेवले होते का? अरे कमी दिमाखाच्या, ते पाहुणे मला पायासाठी येल होते. अव जिपरे, तू का अप्सरा आहे का कुठलची? तुला पाहायला लोक येऊ राहिले तर. अरे यमन डोक्याच्या, पाहुणे मला लग्नासाठी मागणं घालायला आले होते. नाही चिंगे, तू फक्त मै ये आणि मैच राहशील. उद्या जर तो दारी पारण्या आला तर दारू पिऊन धिंगाणा करीन, तमाशा करीन तमाशा तो लग्नात. आणि ज्याच्या डोक्यावर बाशिंग बांधेल राहीन आणि डोक्यात फेटा राहीन त्याला मी मारून टाकीन मारून. बस रे, माझ्या बापांनीच तर तुझ्याकडे डोळे वासून जर पाहिलं ना तर चड्डीत फळफळ मुचून तू. तमाशा करीन आणि मारून टाकीन, त्याला लय हिंमत पाहिजे. चिंगे, म्हणजे तू मला सोडून दुसऱ्या संग लग्न करशील? हा? नाही रे, मग तो प्रॉपर्टीवर म्हणजे तोयावर लय प्रेम आहे आणि तोयासारखा काना खालचा नवरा मला दुसरा नाही भेटणार. चाल मग आपण तोया घरी जाऊ आणि तोया बापाला सांगू आमचं एक दोन जणावर प्रेम आहे. अ? एक दोन जणावर? एक दोघावर प्रेम आहे. अ? अव आमचं एकमेकावर प्रेम आहे. हा आता बरोबर आहे. अरे पण मग बाप लय डेंजर आहे. आपण जर घरी गेलो ना तर तुला लय आनंद बेलटा खाली आणि मग बी टकलं करन. मी नाही काय बरं तोय बापाले. अरे जेवढ्याला तो मांड्या आहे ना तेवढ्याला माझ्या बापाचे दंड आहे. एका चापडीत बेसुदच पडतो ना तू. मग आता काय करायचं? तुम्ही पळून जाऊन लग्न करा. म्हणजे लव्ह मॅरेज. अरे पण पळून जायचं कुठं? पळून कुठंच नाही जायचं, डायरेक्ट कोर्टात लग्न लावायचं आणि घरी यायचं. घरी? हा तो घरी म्हणजे माझ्या सासूरवाडीत. कहून तुला काही अडचण आहे का? तशी काही अडचण नाही म्हणा, फक्त मई माय आणि बाप मायावर खिजन दर्शक. हं, जाऊ दे, जास्तीत जास्त काय करणार आहे, मारण मला टिकोऱ्या खाली मारून थोडी टाकणार आहे. इतकं काय टेन्शन घेतो तू? जब प्यार किया तो डरना क्या. तुला काय आहे, मारता मला काय नाही ना. चिंगे, तू आता घरी जाय, बॅग भर आणि तिच्यामध्ये आधार कार्ड घे ध्यान करून. आता आपण डायरेक्ट भेटू कोर्टात.
अरे बाळा हो, काय पाहिजे तुम्हाला? चॉकलेट खायचे का?
ओ जग साहेब, आम्हाला चॉकलेट नाही पाहिजे.
अरे रताळ्या, जग आहे का मी?
जग नाही तर मग काय, गिल्लास का तांब्या?
अरे खेकड्या, जज आहे मी जज.
मग मी काय करू, नाचू?
काय काम आहे? कशाला तर पडले इथं?
आम्हाला लग्न करायचंय.
बालविवाह आणि होती घरी धका.
ओ जज साहेब, लहान नाही आम्ही. इला अठरा वर्ष पूर्ण होऊन अठरा मिनिटं झाले आणि मला एकवीस वर्ष पूर्ण होऊन सव्वा महिना झाला.
अरे तुम्हाला ढुंगण धुतायचं का? चालले लग्न करायले.
आम्ही खरगटे राहू नाही तर धुवायसाठी एखादा माणूस टू महिन्याला. तुम्हाला त्याच्याशी काय घेणं आहे? लगन लावून द्या चुपचाप.
टेकून घ्या खुर्चीवर.
लावा हो साहेब लवकर लगन.
तू कोण आहे?
यायचा मित्र आणि साक्षीदार.
बाळा, तुला फ्रीमध्ये एक टीप देतो, तू ना बिना थिगळाची अंडरपॅन्ट घालून घे.
काऊन?
यायचं कोर्ट मॅरेज झाल्यावर सगळ्यात जास्त मार तू खाणार आहे, पोरीवाल्याकून बी आणि पोरावाल्याकून बी. कपडे फाटूस तर मारणार तू लोक.
क कोर्ट मॅरेजला कोर्ट मॅरेज कोण म्हणते? अरे कोट घालून करते ना म्हणून कोर्ट मॅरेज. जर जग साहेबांना बनियान घालेला असती मग कोणती मॅरेज म्हणलं असतं? बनियान मॅरेज.
चुब्बैस रे खेकड्या. नाव सांगा तुमच्या दोघांचे.
मव नाव राहुल, हिचं नाव चिंगी.
आडनाव?
मव सर सपाटे, हिचं मळगुटे.
चिंगे, याय ना तोयावर लग्नासाठी काही जोर जबरदस्ती केली का?
नाही.
रावल्या, तुला हिच्या संगच लग्न काऊन करायचंय?
मयाकून हीच पटली म्हणून हिच्या संगच लग्न करायचंय.
बर चिंगे, तो एक फोटो दे.
ओ जग साहेब, तुम्हाला लाज वाटते का पोरीला तिचा फोटो मागताना?
अव रानू मंडलची सस्ती झेरॉक्स कापी, तो हा फोटो मला माझ्या पाकिटात ठेवायला नाही पाहिजे, इथं फारामोर चिटकवायला पाहिजे तो फोटो.
असं का? हे घ्या मग.
फॅमी कॉल कुठं हरपला आता?
थुक्याला चिटकाना हो फोटो.
तिकडं मर, इथं नको येऊ माझ्या थोबाडाजवळ. चिंगे, आधार कार्ड देतो.
आधार कार्ड बी आणेल मी. काहून नाही आणला आधार कार्ड? आणायचं सांगेल होतं मी तुला. आधार कार्डावर मग फोटो चांगला नव्हता येईल. अव महाराणी, तो आधार कार्डावरचा फोटो पेपरात नव्हता छापाचा, इथे लागत होतं ते आधार कार्ड.
अजून काही डॉक्युमेंट आलेले का संग?
मतदान कार्ड आणले.
दे मग, धकून घेऊ कसं बी.
दे आता, हे घ्या.
हे हे कोणाचं मतदान कार्ड आहे? भिकारचंद शनफड मळगुटे.
माया बापाचं. अव घुटण्यात मेंदू, तो मतदान कार्ड कुठे? उंदरानं नेले.
अजून एखादं कार्ड आहे का तो इकडं?
हा आहे.
कोणतं कार्ड आहे?
जिओचा सिम कार्ड.
अरे तू कशाला लग्न करूला भो या पोरी संग? हिला मेंदूच नाहीये ना, पुरी जिंदगी कशी काढतो तू हिच्या संग?
ओ माया फोन मध्ये आहे हिच्या आधार कार्डाचा फोटो, चालन का?
हा दे.
बरं झालं भाऊ, फोटो तरी होता.
हा सह्या करा हिच्यावर.
मले सही नाही येत अंगठाय मावा. कवा तू तर बीएससी फायनल आहे, तुला सही बी येत नाही का? प्या करून पास व्हायले मी.
तुमचं लग्न संपन्न झालं, डबल मग तोंड बी नका दाखवू जिंदगीत. अय अय पोराची माय, अव ऐकती का?
काय झालं, काऊन आरडू राहिले? ऐकू येत मला. देवाला मोठा मोठा पलटी आणि कान ऐकायलाच दिले, कॅलेंडरात कॉल थोडी दिले.
अव अवदास हा एक गुड न्यूज आहे.
काय गुड न्यूज? तुमचे टकलीवर केस येऊ राहिले काय?
तेनी त्यो भिकारचंद शनपट मळगुटेनी का त्याची पोरगी चिंगी पळून गेली.
अव लय लपडे बाजी ती पोरगी, मी तिला दोनदा तीनदा पोरा संग गाडीवर बसून जाताना पाहिले.
अव त्या पोरीचं पुरं खानदान लपडे बाजे.
मले तर सोचूनच हसू येऊ राहिलं, ज्या पोरा संग त्या पोरीचं लग्न होईन त्या पोराचं तर वाटोळच आहे.
आपलं पोट्ट कुठं जायले दिसू राहिली?
जायला असं एखाद्या मित्राच्या घरी अभ्यास गिभ्यास करायला. सरप्राईज.
अरे सकर पराईस वाणी तोंडाच्या, काय तमाशा यो?
मॉम डॅड, म्या कोर्ट मॅरेज केलं.
म्हणजे तो पळून जाऊन लग्न केलं?
हा. अरे चंडाळा, म्या तो या भरोशावर पुऱ्या गावात आयर करेल आहे दोन तीन लाख रुपये. आता कधी येईन तो आयर वापिस?
रावल्या, मी ह्या पोरीला माझ्या घरात राहू देणार नाही.
मी यायच्या मनात राहीन.
अ त्याच्या छातीला भोसकं पाडून आत मन जाशील का त्याच्या मनात राहायला?
हा. खाशीन काय गिळाल तर लागन ना तुला. याच्या प्रेमानच मग पोट भरून जात. या फक्त मनाच्या गोष्टी आहे.
करे श्याम्या, तो समजून सांगितलं नाही का यायला पळून जायच्या आधी?
मामाजी, येण्यात आमचं लग्न लावून दिलं.
करे श्याम्या, मी तर तुला लय चांगला समजत होतो, तू तर लय हरामखोर मनुष्य निघला.
अरे पोरा, मी तो या लग्नाची किती स्वप्न पाहिले होते. तो या मामीला लग्नात टोमणे मारणं होते, तो या आत्याला तो या लग्नामध्ये मळक्या साड्या देणं होत्या.
अरे म्या बी लय मोठे मोठे स्वप्न पाहिले होते तुझ्या लग्नासाठी. मला माया सासूला साडी घ्यायची होती उंदरानं कतरेल, आणि माया सासऱ्याला एक ड्रेस घ्यायचा होता रस्त्यावरचा कुर्ता पैजामा, दोघायला जोडायर मायाकडून.
होय, माया माय बापायला काही नाही म्हणायचा हा?
मग माया बहिणीला बोलताना तो जिबीला झोमलं नाही का काही?
हो, आता तुम्ही दोघं नका होऊ सुरू. अरे तो कायमचं बंद पाडा आम्हाले. मी लोकांच्या पोरा पोरीला भस्कन नाव तुझाय, आता लोक शेण घाला नावा तोंडात. आता तुम्ही पाण्याची बाटली संग ठेवा जा एक, कोणा जर तुमच्या तोंडात शेण घातलं ना तर लगेच तोंड धुवून घ्या जा. तू चुकलं वा इथं मावा गळ्यातला घाम नळ्यात गेला आणि तुला चबरेपणा करायचा आहे का? ओ काकू काका, जे झालं ते समुद्राला मिळालं, लहान समजून माफ करा यायला आता. अरे चोमडे, हे लहान आहे का? भाकरच खाते ना हे, गु थोडी खाते. अरे भुरटे मामाच्या पोरी संग लग्न लावून देणार होते मी तो. ए मॉम, काही बी नको फेकू, ती इतकी चांगली दिसणारी पोरगी, तिनं माझ्या संग लग्न थोडी केलं असतं. अरे तिला आवडत होता तू, हाव म्हणी ती तुझ्या संग लग्नासाठी रात्रीच फोन आलता द्यायचा. माझ्या ना आपण हिरा सोडून कोणाच्या संगच लग्न केलं. काय म्हणलं? काही नाही, जे नशिबात असलं तेच होतं म्हणलं. व माय बाई, तू तर त्याला आतापासूनच कानाच्या खाली ठेवू राहिली, पुढे चालून त्याच्या डोक्यावर बसून ना नाचती काय? सासूबाई, तुमचं पोरग होतं लग्नाच्या आधी, आता हे मावा नवरा, आता शिल्लकचा शहाणपणा करायचा नाही. आपली एकच फाईट, सासूबाईची हालत टाईट.
मोगैम्बो खुश हुआ.